जायकवाडी धरणाविषयीची एक अत्यंत आणि मोठी बातमी समोर येत आहे. जायकवाडीच्या धरणामधून अखेर गोदावरी पात्रामध्ये पाणी सोडवण्यात आलेलं आहे. गोदावरी नदी पात्रामध्ये किती दरवाजामार्फत जायकवाडीच्या धरणातून पाणी सोडण्यात आलेले आहे, याचबरोबर किती क्युसेसने गोदावरी नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू आहे, ह्या विषयाची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. एकतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या ताज्या बातमीनुसार जायकवाडीचे धरण हे एक्क्याण्णव टक्के जवळ पोहोचले असून आता जायकवाडीच्या धरणातून अखेर गोदावरीच्या नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. जायकवाडीच्या अठरा दरवाजामधून झिरो पॉईंट पाच फुटाने हा पाण्याचा विसर्ग गोदावरी नदी पात्रात सुरू करण्यात आलेला आहे. याचबरोबर नऊ हजार चारशे बत्तीस क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग जायकवाडीच्या धरणातून गोदावरीच्या नदीपात्रामध्ये सध्या सुरू असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जायकवाडीचं धरण हे एक्क्याण्णव टक्क्यापेक्षा अधिक भरला असल्या कारणास्तवच आता गोदावरीच्या नदीपात्रामधून हा पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी पाण्याची आवक पाहता गोदावरी नदी पात्रामध्ये होणारा पाण्याचा विसर्गामध्ये वाढ होऊ शकते असं देखील संबंधित अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुणीही गोदावरी नदीच्या काठी किंवा गोदावरी नदीमध्ये उतरू नये असा इशारा देखील ह्या अधिकाऱ्याकडून देण्यात आलेला आहे. याचबरोबर गोदाकाठच्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. आज दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास जायकवाडीची धरणातून अठरा दरवाजामधून झिरो पॉईंट पाच फुटाने नऊ हजार चारशे बत्तीस क्युसेस इतक्या वेगाने गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग जायकवाडीच्या धरणामधून सुरू करण्यात आलेला आहे. सध्या जायकवाडीच्या धरणामधून पाण्याचा हा विसर्ग सुरू करण्यात आला असून गोदाकाठच्या नागरिकांना पाटबंधारे विभागातील अधिकाऱ्यांनी सतर्क राहण्याचं देखील आवाहन केलेलं आहे. याचबरोबर जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवकमध्ये जर वाढ झाली तर जायकवाडीच्या धरणातील अठरा दरवाजामधून पाण्याचा जो विसर्ग नऊ हजार चारशे बत्तीस क्युसेसने गोदावरी नदी पात्रामध्ये केलेला आहे यामध्ये देखील वाढ केली जाईल असं देखील सांगितलं जात आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.